बरोबर स्वप्नील राणे याचकडून 100 रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आलं. आमचे मित्र रील स्टार स्वप्नील राणे याचकडून 100 रुपयाचं बहुमोल पारितोषिक आले. मंडळाच्या वतीने स्वीकार करतोय, आभार मानतोय, धन्यवाद. तत्बरोबर आमचे मार्गदर्शक सन्माननीय आमचे परममित्र संजयजी शेडगे यांच्याकडून 500 रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने स्वीकार करतोय, धन्यवाद. तत्बरोबर मार्गदर्शक आमचे राजाराम शेडगे गुरुजी याचकडून 500 रुपयाचं असं बहुमोल पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने स्वीकार करतोय, आभार मानतोय, धन्यवाद. त्याचबरोबर समीर राणे याचकडून माझ्यासाठी आमचे पकवाजोदक राजू काका आणि तबला साथ करणारे किरण घाटकर यांसाठी प्रत्येकी 100-100 रुपयाचं असं 300 रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक मंडळाच्या वतीने स्वीकार करतोय, आभार मानतोय, धन्यवाद. हॅलो परी नार्वेकर, शाखा प्रमुख नाणेली शिंदेगट याचकडून हॅलो गड जेजुरीचे गाणं म्हणण्यासाठी 100 रुपयाचं बहुमोल पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने स्वीकार मानतोय, धन्यवाद. तत्बरोबर हनुमान मित्रमंडळ माणगाव बाजार याचकडून 500 रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने आभार मानतोय, स्वीकार करतोय, धन्यवाद. त्याचबरोबर पांडुरंग धुरी आणि अमित धुरी याचकडून, पांडुरंग धुरी याचकडून 100 रुपये आणि अमित धुरी याचकडून 500 रुपये. परदेशी धडकन गाण्यासाठी 600 रुपयाचं बहुमोल पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने आभार मानतोय, स्वीकार करतोय, धन्यवाद. त्याचबरोबर गजानन कोरगावकर आणि सुशांत राणे, सुमित राणे याचकडून प्रत्येकी 100-100 रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने स्वीकार करतोय, आभार मानतोय, धन्यवाद. त्याचबरोबर राजू काका, आमचे पकवाजोदक राजू सावंत यांच्यासाठी देखील 100 रुपयाचं पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने स्वीकार करतोय, धन्यवाद. संजय गणेश सावंत आखेरी याचकडून 100 रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने स्वीकार करतोय, धन्यवाद. तत्बरोबर आमचे मामा सुनील बागवे याचकडून देखील 100 रुपयाचा बहुमोल असं पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने स्वीकार करतोय, धन्यवाद. आमचे पकवाजवादक राजू सावंत यांच्यासाठी देखील 100 रुपयाचा बहुमोल असं पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने स्वीकार करतोय, आभार मानतोय, धन्यवाद. अक्षय सावंत मालवण याचकडून देखील 200 रुपयाचा बहुमोल असं पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने स्वीकार करतोय, आभार मानतोय, धन्यवाद. बुवा, मी आजच्या रात्रीपुरतो बुवा असं म्हणू नाही, आजच्या रात्रीपुरतो प्रतिस्पर्धी बुवा म्हटले. काहीतरी उगाच वडाची पेपळा आंब्याची जांभ्या करू नको. <laughs> पायरोबा प्रासादिक भजन मंडळ साळगाव याचकडून देखील 100 रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आलंय, मंडळाच्या वतीने स्वीकार करतोय, आभार मानतोय, धन्यवाद. त्याचबरोबर अक्षय धुरी याचकडून देखील 500 रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आलंय, मंडळाच्या वतीने स्वीकार करतोय, आभार मानतोय, धन्यवाद. ठराविक गाणी जी आहेत ती मी आता रूपकाच्या वेळी घेईन. गजराच्या माध्यमातून निश्चित मनोरंजन होणार आणि सगळे काय जे तुमचे फरमाईश आहेत ते पुरे जातले निश्चित. ह्या बारक्यानी म्हणता फुटो फुटो बारिये घेतल्यानी. खेनी बारके? पेनातली शाई तुमच्या सरली, आमच्या नाही. बारके खेनी. आता तुमका पॉइंट होय, तुमचा म्हणता शार्प असताल, आता शार्प होता आणि गेली. आज काय या टापऱ्याचा आणि काय असो याचा सांगाक नाही, हुकवाल्याचा दाबून धरतलंय, मानेन धरतलंय या. आणि वादी संवादीच्या गोष्टी सांगताय बुवा. मी पण तुमच्या भजनाक सुंदरच भजन, भजनाक नाव ठेवणार नाही. तुम्ही आता जा म्हटलात, जा गाणं मी म्हटलंय, प्रथम तुला वंदितो, प्रथम तुला वंदितो गजानना गणराया, प्रथम तुला वंदितो कृपाळा. कृपाळाच होतो तो, तुम्ही पण गडबडलास, मान्य करायचा, येस ऑर नो, होय की नाही? वादी संवादीच्या गोष्टी जर असतील 100% माझी सुधारणा मी करतलय. कारण आमचा, मी तुमचा 10 मार्गदर्शन तुम्ही करणार, वरिष्ठ असात, तुमका रिस्पेक्ट देऊनच बारी मी करतले. वाकड्यात घुसलास तर वयाची मर्यादा काही एक नाही, मग रात रवली तरी चालत नाही, कमी पडायचं अजिबात. आणि वादी संवादी चायनीज खाऊन जाणार माझो एकव नाही असा. वाद तुम चायनीज खाऊन जाणारे तुमचे होते म्हणून 7 वर्ष जाग्यावर बसविले, माझ्यानी नाही, अजिबात कशात बसवू शकत नाही. 7 वर्ष काय 7 दिवस नाही रवाचे. शलावचं नाही पॉइंट काहीतरी आता त्यांका पण देऊ होयो. फाळकूट म्हणाक लागले साळगावातला, चामडा काढून टाकतला फाळकूट, अंदाज असा तुमचा बऱ्यापैकी. बारी इलिया सुरुवात, चेसिंग हा तुमच्याकडे, लीड असा ठेवून जातले ना, आता पुरा करीस तर तीनदा तुमका काय करूचा लागतला. हॅलो, आपणच म्हणता असं, राजू काका म्हणतात टकलो अजून असाच तसो असा काय किती, म्हणजे स्वतःची स्वतः लाल करू किती लिमी काय. आणि नागलो मी तुमका म्हटलं एक अंकुश उर्फ काका साटेलकर, मी आता काय म्हणा अंकुशचा काय करू शकते तो अंदाज हा. अंकुशो ठक ड लायतंय फक्त, म्हणायचंय ना युट्यूब चालू हा, काय कुस्ताला माझा काय काय करतला पारंपरिक नागल्याच करशा पुरा झाकलाला मनान थोडी जातले. मग मी म्हटलं तर कितक्याक पडताला जा. माझा काय ह्या मित्रमंडळ असा आमका सवय आहे रोजची. आणि मापात जर काढूची असती तर त्याका पेटी तबल्याची गरज नाही असा. अध्यात्माच्या हिशोबान तुम्ही काय तर देऊचा होता तर द्या ना. प्रत्येक गोष्टी कळस काढायची आणि सुरुवात करायची असा. हा काय पॉईंट दिलास योग्य बरोबर आहे. आता तुमका मी दिले काय तर बोला जाऊन दे पेटा. हा इतकी लाल करूची सवय आहे. एक दिवशी काय झाला गावतात कधीतरी बामारड्यात आम्ही ते कारगिलातच जिल्हो चायनीज खाऊन, चायनीज खाऊन पळान जाणारे नाही होते, खाऊन राहणारे होते थंयसर. तर बुवा म्हटला बांबारड्यात तुमच्या सुधारणा जबरदस्त झाले होत, रस्ते एकदम चकाचक. अरे होय तर म्हणालो सगळे आडावे मीच घेते, मीच केलं या सगळा. अरे म्हणालो उतला बुवा लाईटी बिटी सगळा एकदम तुमचा व्यवस्थित एकदम. होय तर ह्या पण म्हणालो मीच केलंय. लाल करूची म्हणजे आता काय लिमिट असतं ना एखाद्याची, राग येता येतो लो 100%. मी पण नाही थांबायचोय, तुम्ही जशी बारी करताला तशी मी करतोय. तुमच्याकडे चेसिंग हा सगळा झाला. होय म्हणालेले या सगळा मीच केलंय. बाजू गटरात या कोडलाही याल्ला. बुवा म्हटला पेटे काय मस्त सुंदर, अयो सगळा ह्या मीच केलंय म्हणालेले. पटकन बोलाच बसले तिसर. एक नंबर पॉइंट असा तुमका तुमका म्हणताय अजून मी नागल्या तुम्ही म्हटलात, मी तुमका अजून म्हणाक नाही, फक्त सांगलोय. अंकुशच्या जाग्यावर ड लायले तर काय कुसतला कुसवता की नाही हे तुम्ही ठरवता असा. आणि हे पुटू पुटू बारके बारके पुटके बारके बारके पटापट धावतात ना, नक्कीच बारके असत, वयान बारके होत. माणसाक बोला घेवच्यासाठी फक्त 2 ते 3 वर्ष लागतात आणि खय काय बोला वयाच्यासाठी अख्ख्या आयुष्य निघान जातात. न्हान गावलो म्हणून पहिल्यापासून साकटून टाकतलो, अजिबात धरू नको हा. बऱ्यापैकी माका चेसिंगचे बारी येईल, लीडचा कमीच असा. रूपकात सुरुवात करतोय, गजराच्या माध्यमातून निश्चित मनोरंजन होणार. जेवढा बुवानी दिल्यानी तेवढा परत पुढे केलंय. हॅलो, काय फरमाईश आहेत बघा. शंखनाद भिडला नवा यासाठी कोणीतरी 100 रुपयाचं पारितोषिक दिलं होतं, मंडळाच्या वतीने स्वीकार करतोय, आभार मानतोय, धन्यवाद. त्या हे बघा मकरंद साळगावकर शंखनाद भिडला नवा याच्यासाठी 100 रुपयाचं पारितोषिक आलंय, मंडळाच्या वतीने स्वीकार करतोय, आभार मानतोय, धन्यवाद. बुवा ह्या प्रेम असा माझ्यावरचा आणि ह्या माणगाव ह्या परमपूज्य टेंबे स्वामी महाराजांच्या पदस्पर्शान झालेल्या माणगाव गावात माका वाटतं तुमची पहिली बारी.
याच्या अगोदर झाली असत तर आमच्या समजुतीत नसत कदाचित, पण हय तुम्ही कार्यक्रम केल्यानंतर निश्चित रिकामी हातांनी रिकामी प्रतिसादाचे जावकच शकणार ना. हय कोणाची एकाची बाजू घेतली जाणार नाही, दोघांका सेम सगळा गावतो. म्हणून मी पहिलाच सांगले, सुख शोधासाठी दशक्रोशीत माणगाव हे नाव घेतलं जातं. हॅलो. शंखनाद भिडला नभा, शंखनाद भिडला नभा, शंखनाद भिडला नभा, शंखनाद भिडला नभा.
शूरवीर लढण्या उभा,
शूरवीर लढण्या उभा,
शूरवीर लढण्या उभा.
शंखनाद भिडला नभा, शंखनाद भिडला नभा, शंखनाद भिडला नभा, शंखनाद भिडला नभा.
शूरवीर लढण्या उभा, शूरवीर लढण्या उभा,
शूरवीर लढण्या उभा. जयोस्तुते जयोस्तुते श्री महन्मंगले शिवात्पदे शुभदे स्वतंत्रते भगवते त्वामहं यशोयुता वंदे, यशोयुता वंदे.
जयोस्तुते जयोस्तुते श्रीमहामंगले शिवात्मजे शुभदे
स्वतंत्रते भगवते त्वामहं यशोयुता वंदे,
यशोयुता वंदे, यशोयुता वंदे,
यशोयुता वंदे. सुंदर ते ध्यान उभे विटेवारी, सुंदर ते ध्यान उभे विटेवारी, सुंदर ते ध्यान उभे विटेवारी,
सुंदर ते ध्यान उभे विटेवारी, सुंदर ते ध्यान उभे विटेवारी, सुंदर ते ध्यान उभे विटेवारी.
करकटेवरी ठेवोनी करकटेवरी ठेवोनिया.
करकटेवरी ठेवोनिया.
पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर.
तुळशी हार गळा कासे पितांबर. तुळशी हार गळा कासे पितांबर.
आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान.
आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान.
करकटेवरी ठेवोनिया, करकटेवरी ठेवोनिया.
करकटेवरी ठेवोनिया, करकटेवरी ठेवोनिया.
करकटेवरी ठेवोनिया, करकटेवरी ठेवोनिया, करकटेवरी ठेवोनिया. मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी.
मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी.
आ, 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 सात स्वरांनी केली प्रार्थना, गणराया तुम्ही यावे नर्तन. रंगमंचकी या विश्वाचा नाद घुमुदे घुमुदे कान. उधळती त्रिभुवने प्रकाशती चारी मने, उधळती त्रिभुवने प्रकाशती चारी मने. छंद घुमे आनंदाचा.
सूर्याच्या तालावर नाचे गणेशू, नाचती पैसले. सूर्याच्या तालावर नाचे गणेशू, नाचती पैसले.
मकर कुंडले तळपती श्रवणी,
मकर कुंडले तळपती श्रवणी मकर कुंडले, तळपती श्रवणी.
कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित.
कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित.
करकटेवरी ठेवोनिया, करकटेवरी ठेवोनिया.
करकटेवरी ठेवोनिया, करकटेवरी ठेवोनिया.
करकटेवरी ठेवोनिया, करकटेवरी ठेवोनिया, करकटेवरी ठेवोनिया. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने.
करकटेवरी ठेवोनिया, करकटेवरी ठेवोनिया.
करकटेवरी ठेवोनिया, करकटेवरी ठेवोनिया.
करकटेवरी ठेवोनिया, करकटेवरी ठेवोनिया, करकटेवरी ठेवोनिया. विटेवरी. धन्यवाद.